जिगाव प्रकल्प बुलढाणा आणि अकोला जिल्ह्यानं पाहिलेल्या हिरवाईच्या स्वप्नाला प्रत्यक्षात उतरवू पाहणारा प्रकल्प. या जिल्ह्यांचं भविष्य आश्वस्त करणारी भाग्यरेखा. नांदुरा तालुक्यात पूर्णा नदीवर जिगाव प्रकल्प साकारत आहे. विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ नागपूर यांच्या समर्थ मार्गदर्शनात आता हा प्रकल्प वेगानं पूर्णत्वाकडे जातो आहे. यामुळे पश्चिम विदर्भातील सिंचनाचा अनुशेष दूर करून खारपाण पट्ट्यातील हरितक्रांतीची आशा पल्लवित करणारा हा एक मोठा महत्त्वाकांक्षी प्रकल्प होणार आहे. या प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रात 33 पूर्णतः, 14 अंशतः अशी 47 गावं बाधित होत असून यात 9354 कुटुंबातील 38,623 लोक विस्थापित होणार आहेत. जिगाव प्रकल्पाचं काम 2 टप्प्यात करण्याचं निश्चित झालं आहे. त्यापैकी पहिल्या टप्प्याचं काम हे जून 2024 मध्ये पूर्ण करून अंशतः पाणीसाठा करण्याचं प्रस्तावित आहे. जून 2022 अखेर पहिल्या टप्प्यातील 25 गावांपैकी 12 गावांचं पुनर्वसन नागरी सुविधांच्या कामांसह पूर्ण झालं आहे. ही गावं जिल्हा परिषदेला हस्तांतरित करण्याची प्रक्रियाही पूर्ण झाली आहे. तर 5 गावांच्या पुनर्वसनाचं काम अंतिम टप्प्यात आहे. उर्वरित 8 गावांमध्ये पुनर्वसनाची प्रक्रिया सुरू झाली आहे. पुनर्वसित गावांमध्ये आवश्यक 18 नागरी सुविधा शासन विस्थापितांना उपलब्ध करून देणार आहे. या सर्वच सुविधा उच्च दर्जाच्या असाव्यात यासाठी महाराष्ट्र शासनाचे जलसंपदा, महसूल, मदत व पुनर्वसन विभाग हे कटिबद्ध आहेत. ग्रामसभेच्या ठरावावर आधारित शासनाच्या विविध विभागांच्या शिफारसींचा विचार करून जिल्हा पुनर्वसन समितीमार्फत पुनर्वसित गावठाणाची स्थळ निश्चिती करण्यात येते. पोहोच रस्त्याची लांबी कमी करण्याच्या दृष्टीनं अस्तित्वातील रस्त्यालगतच्या किफायतशीर जमिनीच्या मर्यादित क्षेत्रावर नैसर्गिक साधनसंपत्तीचा वापर करून अभिन्यास तयार करण्यात येतो. अभिन्यासाच्या मध्यवर्ती ठिकाणी सार्वजनिक इमारती प्रस्तावित केल्यानं नागरिकांना दैनंदिन दळणवळणाच्या दृष्टीनं सोयीचं होत आहे. प्रकल्पबाधित 2 गावांनी एकत्रित येऊन नागरी सुविधांचा सामायिक वापर करून शासकीय निधीची बचत करण्याचा एक आदर्श प्रस्थापित केला आहे.
पुनर्वसित गावठाणातील इमारती ह्या संरचनात्मक सल्लागाराच्या दृष्टीनं परिपूर्ण, वास्तुविशारदाच्या दृष्टिकोनातून आकर्षक तसंच पर्यावरणपूरक असतील यावर विशेष भर देण्यात आलेला आहे. दिवसा भरपूर सूर्यप्रकाश आणि नैसर्गिक हवा खेळती राहण्याच्या दृष्टीनं इमारती पूर्व आणि उत्तर दिशाभिमुख ठेवण्यात आल्या आहेत. शासनाच्या धोरणानुसार अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर करण्याच्या दृष्टीनं सार्वजनिक इमारतींवर सौर ऊर्जेचा वापर करण्यात आलेला आहे. स्वागतासाठी भव्य आणि दिमाखदार प्रवेशद्वार, आरामदायी बस थांबा, पादचारी मार्ग, दिशादर्शक फलक, दुभाजकासह प्रशस्त डांबरी पोहोच रस्ते, मजबूत आणि टिकाऊ अंतर्गत खडीचे रस्ते, रस्त्याच्या दुतर्फा सदाहरित वृक्षारोपण आणि लख्ख प्रकाशाकरता पथदिवे, पाणी वाहून नेणाऱ्या योग्य उतारासह पक्क्या गटारी, प्रत्येक भूखंडास संधानकाचे ओलांडे, शुद्ध पिण्याच्या पाण्याच्या टाकीसह वितरण प्रणाली, आकर्षक आणि सुशोभित अशा प्रशस्त शाळा, दिव्यांगांसाठी मापदंडानुसार रॅम्प, स्वच्छ प्रसाधनगृह, भविष्यातील बांधकामाकरिता मोकळी जागा इत्यादी सुविधा गावठाणामध्ये पुरवण्यात आलेल्या आहेत. पुनर्वसित गावठाणाचं नियोजन करताना स्मशानभूमी ही गावठाणाच्या आग्नेय अथवा वायव्य भागात घेण्यात आलेली आहे, जेणेकरून नैऋत्य आणि ईशान्य मोसमी वारे वाहताना स्मशानभूमीतील धूर हा गावठाणाच्या विरुद्ध दिशेनं निघून जाईल. जलसंपदा विभागामार्फत पूर्णा नदीच्या दोन्ही तीरावर प्रादेशिक योजनेद्वारे शुद्ध आणि शाश्वत पाणी पुरवठ्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. एक गाव एक निविदा या तत्वास अनुसरून स्थापत्य, विद्युत आणि पाणी पुरवठा या घटकांची सांगड घालून कामामध्ये सातत्य, संलग्नता, समन्वय आणि सुविधा बांधकामाचा योग्य क्रम राखण्यात येतो, जेणेकरून पुनर्वसित नवीन गावठाणाचं जिल्हा परिषदेस हस्तांतरण करणं सोयीचं जाईल. हस्तांतरण करताना नागरी सुविधा बांधकामाच्या एकूण रकमेच्या 20% रक्कम ही ग्रामपंचायतीस हस्तांतरित करण्यात येते. या रकमेच्या ठेवीवर मिळणाऱ्या व्याजावर नवीन गावठाणाची देखभाल आणि दुरुस्ती खर्च करण्याचा अवलंब करण्यात आला आहे. विस्थापित होताना लोकांची मनं गावच्या आठवणीनं व्याकुळ आणि जड होती.
जलसंपदा विभागानं या विस्थापितांचं भविष्य हे अधिक आश्वासक आणि सुखकारक करण्याचा जणू विडाच उचलला आहे. त्यातूनच ध्येयानं भारलेली ही माणसं जिगाव प्रकल्पाच्या माध्यमातून या भागातील सुगीचं स्वप्न प्रत्यक्षात आणत आबादानी होण्याची मुहूर्तमेढ रोवतायत. प्रकल्पाची निर्मिती, नियोजन, भूसंपादन, उच्च दर्जात्मक आणि नाविन्यपूर्ण पुनर्वसन यातून जिगाव प्रकल्प एक नवा इतिहास रचू पाहतोय. पुढील 2 वर्षात एका आदर्श प्रकल्पाचं उदाहरण अन ग्वाही जिगावच्या माध्यमातून महाराष्ट्र आणि देश नक्कीच देईल याची आम्हाला खात्री आहे.